ओळखले की मले? अव मी लीला, ते खंडेराव मेंबर आहेत ना, यांची मी घरवाली. हो, आता कसं, आताच की नाही, आमच्या गावचं इलेक्शन होतं. तर बाई, त्या दिवशी मी घरात पोळ्या करीत होतो. आमचं मेंबर आल्यानं म्हणतं कसं, आता तू उभी राय. मला काही समजले नाही. मी म्हणलं, मी पोळ्या करू की उभी राहू? मेंबर म्हणतं कसं, अव इलेक्शनसाठी उभी राय म्हणतो, सरपंचसाठी बाईची जागा राखीव हाय. तर राहिली उभी मी आणि निवडून बी आली. आमच्या गावाल्यानं तर वरातच काढली होती. आमच्या गावाल्यानं तर वरातच काढली होती. मले तर बाई गुलालाने लाल पिवळीच करून टाकलं होतं. माझं मेंबर तर लय जोशात होतं, जसं काय तो सरपंच आहे. नाहीतरी काय, बायको पदार आल्यावर नवऱ्याला वाटतेच की आपणच पदार आहोत. पुढे पुढे करते काय, मी आणि माझ्या पुढे वाजा समदे लोक नाचत होते, सगळे झिंगायला लागले. मी म्हणला, आता तुम्ही झिंगा, मग दाखवतो तुम्हाला माझा इंगा. अरे त्या दिवशीची गोष्ट हाय, तो चपराशी माझ्या घरी आला आणि म्हणतं कसा, अव ग्रामपंचायतील इलेक्शन साहेब आलेत, तर बाई सरपंचाले बोलवते. आमचे मेंबर उठले आणि लागले रस्त्याले. मी म्हणलं, अव थांबा, अव थांबा, ते सरपंचाले बोलवते, तुम्ही काय सरपंच आहात? तर म्हणलं कसं, तू काय बोलशील त्या माणसा संग, तुला काय समजते? मला काय समजते? अहो त्या सावित्रीनं शिक्षणाचे कवाडे खोललात आणि आम्ही शिकलो. संविधानानं मले सरपंच होण्याचा अधिकार दिला, तर अधिकार तर आम्ही गाजू गाजू की नाही? मग लागले ग्रामपंचायतीच्या रस्त्याले. त्या गल्लीतला चपरी बघ दारू पिऊन नुसतं झिंगत होतं. त्यातला एक बंदर तर मले आडवाच झाला. ते मले पाहून तर म्हणते कसा, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, अरे बाबा नसीब आपलं उतान झोपलं, अरे जीवाची फजिती ऐका, अरे जीवाची फजिती ऐका, आता मर्दाले किंमत ऐका, आता सरपंच झाल्यात बायका, आता मर्दाले किंमत ऐका, आता सरपंच झाल्यात बायका. बाई, तेव्हा मला सावित्रीची आठवण आली. तिला बी असा धतिंगा भेटला होता.
आणि मी बी म्हणलं, किती किती लावता न हुशारी धावता, अहो किती किती लावता न हुशारी धावता, अहो आमचं बी थोडंसं ऐका, अहो आमचं बी थोडंसं ऐका. तुमच्या ओठावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्यात बायका. तुमच्या ओठावर मिशा हाय का, आता सरपंच झाल्यात बायका. सकाळी उठता दोस्ताला भेटता, देशीची क्वार्टर लावता. अहो सकाळी उठता दोस्ताला भेटता, देशीची क्वार्टर लावता. तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्यात बायका. तुमची गावात इज्जत हाय का, आता सरपंच झाल्यात बायका. मी म्हणतो आपल्याला आपले गाव स्वच्छ ठेवावं लागेल, तरच कोणती रोगराई वर बिमारी येणार नाही. आणि हो, कोरोना अजून गेला नाही, तर सर्वांनी मास्क लावा आणि सॅनिटायझरचा वापरही करा. आणि हो, मुलीला शिकवा. मुलगी शिकल तर समाजाचं नाव उंच करेल, देशाचं नाव उंच करेल. मग ऐकाल का नाही अडाण्याचं? मी बनेल सरपंच, कारण मी आहे सावित्रीची लेक, सावित्रीची लेक. आता चालतं हो, लय उशीर झालाय. धन्यवाद.